संगमनेरची गाडी रुळावर आणली, आता मी नेवाशाचा व्हिजिटिंग डॉक्टर आहे. नेवाशाची गाडी देखील रुळावर आणणार आहे आणि आपण ते करू शकतो, असं म्हणतच माजी खासदार सुजय विखे यांनी मंत्री राहिलेल्या शंकरराव गडाख यांच्यावर निशाणा साधला. प्रस्थापित गडाखांना विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं आणि नेवाशात विखेंच्या मदतीनं शिवसेनेचे विठ्ठलराव लंघे आमदार झाले. लोकसभेतल्या पराभवानंतर सुजय विखे हे जास्त सक्रिय झाले. एक एक मतदारसंघावर ते बारकाईनं लक्ष देतात, तर दुसरीकडे माजी मंत्री राहिलेले गडाख हे एकीकडे पक्षांतराच्या तयारीत असल्याची चर्चा असतानाच विखे यांनी नेवाशात येऊन एक महत्वाचं विधान केलं आणि राजकीय चर्चांना उधाण आलं. आमच्या गाडीत आता कुणासाठीही जागा नाही, असा टोला विखेंनी माजी मंत्री शंकरराव गडाख यांचं नाव न घेता लगावलाय. नेमकं नेवाशात काय झालं ते आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. नेवाशात नगरपंचायत निवडणुकीचे वारे वाहतात. या ठिकाणी सुजय विखे यांनी एक प्रचार रॅली काढली. यावेळी गडाखांच्या बालेकिल्ल्यात जात विखेंनी एक महत्वाचं राजकीय भाष्य केलं. नेवाशात अनेक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांवर एका दिवसात तोडगा निघेल असं नाही. मात्र नेवाशात जिल्ह्याला राजकीय क्षमता देण्याची ताकद आहे. नेवाशाची विकासाची जबाबदारी ही आमची आहे. तालुक्यात कोणी म्हणतंय आम्ही इकडे जाणार तिकडे जाणार, मात्र आमच्या गाडीत आता कुणासाठीही जागा नाही, असा शाब्दिक टोला माजी खासदार सुजय विखे यांनी माजी मंत्री शंकरराव गडाख यांचं नाव न घेता लगावलाय. 2019 मध्ये शंकरराव गडाख यांनी विधानसभा निवडणूक लढवत ती जिंकली आणि त्यानंतर ते मंत्री देखील झाले. मात्र 2024च्या निवडणुकीत लंघे यांच्याकडून गडाख यांचा पराभव झाला. राज्यात आघाडीला मोठा फटका बसला. त्यानंतर अनेकांनी सत्ताधारी पक्षाची वाट धरली. गडाख देखील पक्षांतर करणार अशा चर्चा मतदारसंघात रंगल्या होत्या. यातच भरात भर म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुकीत गडाखांनी मशाल खाली ठेवत क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या चिन्हावर आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. यामुळे गडाखांच्या पक्षांतराच्या चर्चेला बळ मिळालं. मात्र नेवासा इथं महायुतीच्या प्रचारासाठी आलेल्या सुजय विखे यांनी गडाखांच्या गाडीला शाब्दिक ब्रेक लावला. यामुळे येणाऱ्या काळात गडाख काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. स्थानिक राजकारणावर तुमचं मत काय? नेवाशाचं राजकारण तुम्ही जवळून पाहिलं असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पाहत राहा letsupp marathi.